देशाला हादरून टाकणारी घटना 8 ऑगस्ट रोजी आरजी कर मेडिकल कॉलेज, पश्चिम बंगाल येथे एका महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ वेगवेगळ्या राज्यातील डॉक्टरांकडून संप आणि आंदोलन करण्यात येत आहे. आज यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील मार्गच्या डॉक्टरांनी यवतमाळ शहरात या घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढत या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. या घटनेतील महिला डॉक्टर हिला न्याय मिळावा, बलात्कार करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, तसेच महिला डॉक्टरांना काम करताना सुरक्षा देण्यात यावी व पुन्हा अशा घटना होऊ नये याची सरकारने हमी द्यावी, अशी मागणी यावेळी डॉक्टरांनी केली.
RG medical college Kolkata इथे जे हिनियस क्राईम झालं आहे, ऑल ओव्हर त्याचं प्रोटेस्ट करायला आम्ही इथे आज जमलेलो आहोत. आणि कुठेही असू द्या, वर्क प्लेसमध्ये जर ती फिमेल सेफ नसेल तर या भारतातील सिस्टमवर क्वेश्चन येतो. हां, जस्टिस आम्हाला पाहिजे. त्याकरिता आम्ही आज इथे जमलेलो आहोत, कारण वर्क प्लेसमध्ये एका महिलेची हत्या होत आहे, ती सेफ नाही आहे, ती तिची ड्युटी करत होती. Other than that she was, we people, आम्ही सफर करतो आहे. वेळेवर आम्हाला झोप नाही मिळत, जेवण नाही मिळत, आमचं अदर फॅसिलिटीज नाही आहे, वॉशरूम नाही आहे, अदर अवेलेबिलिटीज नाही आहे, अम्युनिटीज नाही आहे आम्हाला. तर अशासाठी आज आमचा इथे आंदोलन आहे आणि आम्ही मागणी करतो आहे की लवकरात लवकर अशा कल्प्रिटला हँग टिल डेथ ही पनिशमेंट लवकरात लवकर मिळायला पाहिजे आणि जस्टिस आम्हाला लवकरात लवकर मिळायला पाहिजे.